नऊ वर्षाचं स्वागत सर्वत्र जल्लोषात होत आहे. ठिकठिकाणी पार्टी, जलसे आणि आनंदोत्सव सुरू आहेत. मद्यपान करत नऊ वर्षाचं स्वागत केलं जात असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी शहरभर कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. मात्र अशा परिस्थितीतही पुणे जिल्ह्यातील बंगळूर मुंबई महामार्गावर देहूरोड परिसरात एक धक्कादायक प्रकार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार देहूरोड परिसरातून जाणाऱ्या बंगळुरू मुंबई महामार्गावर महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पिंपरी चिंचवडमधील वाकड येथील खासगी बँकेत काम करून दुचाकीवरून देहूरोडच्या दिशेनं घरी निघालेल्या एका तरुणीचा मद्यधुंद अवस्थेतील दोन तरुणांनी पाठलाग केला आणि तिची छेड काढण्यास सुरुवात केली. महामार्गावरील अंधाराचा फायदा घेत कधी जोरजोरात हॉर्न वाजवणे तर कधी अश्लील हावभाव करत या दोघांनी तब्बल सात ते आठ किलोमीटरपर्यंत तरुणीचा मानसिक छळ केला. अखेर परिस्थिती असह्य झाल्यानंतर तरुणीनं नातेवाईकांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. काही वेळातच नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. नागरिकांच्या मदतीनं या दोघांना पकडून त्यांना चांगलाच धडा शिकवण्यात आला. त्यानंतर घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. माहिती मिळताच देहूरोड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि जमावाच्या ताब्यातून दोन्हीही मद्यधुंद तरुणांना आपल्या ताब्यात घेतले. पोलिसांच्या स्वाधीन करण्यापूर्वी नागरिक व नातेवाईकांनी त्यांना चांगला चोप देत संताप व्यक्त केला.